एखाद्या नेत्याने ठरवून की नगरपालिकेला हा आणि आमदारकीला हा, लोक ॲक्सेप्ट नाही करणार. जर लोकांनी मनात ठरवलंय की आम्हाला हा हवाय, तुम्ही ठरवा ए पाहिजे, दुसऱ्याने ठरवू दे बी पाहिजे, लोकांनी ठरवलंय सी पाहिजे, तर तुम्ही दोघं काहीच करू शकत नाही. It is people who has to decide. आणि त्यांनी जर ठरवलंय की आम्हाला आशिष दामलेला त्या ठिकाणी यावेळेस संधी द्यायची, तर हे दोघं नेते काहीच करू शकत नाही. मी प्रत्येक निवडणूक ही पर्सनल घेतो, आगामी निवडणूक सुद्धा पर्सनल घेणार. पुढच्या काळात आपल्याला रस्त्यावर उतरलेला दिसणार आणि माझे ठासून सर्व निव उमेदवार निवडून आणणार. आपापसातच भांडत राहिले तर लोकसुद्धा कंटाळतील आणि म्हणतील की यांना घरी बसवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडतील असा मला विश्वास आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर कधीही लागू शकतील अशी शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आणि बदलापूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आशिष दामले. आशिषजी नमस्कार.
नमस्कार.
दिवाळीनंतर निवडणुका लागू शकतील अशी शक्यता व्यक्त होते. यंदा थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे, त्यामुळे पहिलाच थेट प्रश्न, आपण एक प्रमुख नेते आहात बदलापुरातले, महाविकास आघाडीमध्ये आतापर्यंत होतात, आता महायुतीमध्ये आहात, आपली इच्छा आहे का थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची?
नाही, काय झालंय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नुकतंच पक्षाने एक नवीन आणि वेगळी जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे आणि मला असं वाटतं की पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा न्याय मिळायला पाहिजे. ह्याच्या मागच्या काळात जरी जरी आपल्याला आपण पाहिलं तर ज्यावेळेस मी शहर अध्यक्ष होतो, तीन वर्षाची माझी टर्म पूर्ण झाल्यानंतर मी ते शहराध्यक्षपद सोडलं आणि माझ्याच दुसऱ्या सहकार्याला ते शहराध्यक्षपद दिलं. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, सर्वसाधारण कार्यकर्त्याला न्याय मिळावा ही पक्षाची इच्छा असते आणि या पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मला सुद्धा वाटतं की पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळावा. त्याच्यामुळे राष्ट्रवादीमध्ये जो कोणी डिझर्विंग असेल तो नक्कीच नगराध्यक्षासाठी, थेट नगराध्यक्षासाठी आमचा उमेदवार असेल.
सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती शक्य आहेत, महायुती जरी असेल तरीही. बदलापूर शहरात एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता आपली काय इच्छा आहे? आपण वेगळं लढू इच्छिता की महायुती झाली तर महायुतीसोबत जाऊ इच्छिता?
नाही, नक्कीच याबाबतीत मला वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीत आपण जर पाहिलं तर पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भाजपचं काम त्या ठिकाणी केलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा पूर्ण ताकदीने आमचं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ते हे र विधानसभेतसुद्धा त्यांनी भाजपचं काम केलं. आणि आता ज्यावेळेस कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडतील असा मला विश्वास आहे. कारण की या दोन निवडणुकींमध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रवादीने या नेत्यांचं काम केलं ह्याची दखल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा घेतली आणि ती दखल घेतल्यानंतर मला निश्चितपणे वाटतं की आताच्या येत्या आगामी निवडणुकीमध्ये ही जागा राष्ट्रवादीसाठी सुटेल, थेट नगराध्यक्षपदाची.
थेट नगराध्यक्षपदाची. पण आपण सध्याची परिस्थिती राज्यातली पाहिली तर वातावरण काहीसं बदलताना पाहायला मिळतंय. दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यांच्या मेळाव्याला महाविकास आघाडीचे सगळे नेते उपस्थित होते. दुसरीकडे मराठी हिंदीवरून राजकारण सध्या तापलेलं आहे, वातावरण तापलेलं आहे. बदलापूर शहरात सुद्धा महाविकास आघाडी ॲक्टिव्ह आहे, मनसे सुद्धा ॲक्टिव्ह आहे. अशा परिस्थितीत सहज वाटतं का आपल्याला निवडणुकीला सामोरं जाणं?
नक्कीच मला वाटतं मागच्या जर दोन निवडणुका आपण पाहिल्या तर त्याच्यात महायुतीचा जोर त्या ठिकाणी चांगला होता आणि स्थानिक प्रश्न जर आपण पाहिले तर बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. मग लोकांमध्ये जाणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, कार्यक्रम घेणं आणि एक चेहरा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लोक वेगळ्या नजरेने बघतात, लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदलापूरची जनता तरी मागचा जर काही काळ आपण पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांसाठी धावून जाणारा पक्ष, लोकांना अपेक्षित असणारी कामं करणं आणि खऱ्या अर्थाने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा जर पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी म्हणून ती इथे ओळख आहे. त्याच्यामुळे बदलापूरमधलं चित्र हे निश्चितपणे इथे राष्ट्रवादीला आम्ही एक ब्रँड बनवण्यात यशस्वी झालो आहे. जे बदलापूरचं काम आमचं आहे, मग ते ताईस किचनच्या माध्यमातून असेल, दादास जिमच्या माध्यमातून असेल, लायब्ररीच्या माध्यमातून असेल, U P S C M P S सीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल, महिला सक्षमीकरणासाठी असेल, म्हणजे महिला सक महिलांची एक मोठी टीम ही राष्ट्रवादीकडे त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं बदलापूरमधलं मॉडेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे संपूर्ण राज्यात त्या ठिकाणी फॉलो केलं जातं आणि त्याच्यामुळे बदलापूर जे मॉडेल आहे राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी बदल बदलापूरमध्ये राष्ट्रवादीला काहीही चिंता करायची गरज नाही. निश्चितपणे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच कौल देतील.
पण आपण ही जी सगळी कामं सांगितलीत, अशी एक टीका होते नेहमी विरोधकांकडनं की सगळी कामं शहराच्या एका भागातच मर्यादित राहिली आहेत, इतर भागांमध्ये या सगळ्याचा विस्तार नाही झालेला किंवा एका भागापुरतेच आशिष दामले मर्यादित आहेत. याला कसं उत्तर द्याल?
नाही, असं कुठ कोणतीही गोष्ट नाही. काय असतं, ज्यावेळेस गेले दहा वर्ष पंधरा वर्ष मी एका विभागाचं प्रतिनिधित्व केलं, ज्या विभागात आपण लोकप्रतिनिधी असतो तिथे कामं करणं सोपं असतं किंवा लोकांपर्यंत म्हणजे जागा उपलब्ध करून देणं, तिथे यंत्रणा राबवणं, या सगळ्या गोष्टी सोप्या असतात. पण अशातला काही भाग नाही. आता ताईस किचन बेलोलीत सुद्धा आहे, शिरगावात सुद्धा आहे आणि कात्रपला सुद्धा आहे. किंबहुना आता गोळेवाडीतलं म्हणजे आज परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं पद माझ्याकडे आहे, त्या माध्यमातून गांधी चौक असेल, आगासकर टेकडी असेल, शिवाजी चौक असेल, कात्रप असेल, या भागातल्या लोकांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जोडण्याचं काम करतोय, त्यांच्यासाठीही काम करतोय. त्यांच्यासाठी सुद्धा त्याच योजना कशा इम्प्लिमेंट करता येतील. कसं आहे, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे नगरसेवकच दोन होते त्यावेळेस साहजिक आहे की ते ती यंत्रणा त्या प्रभागात जास्त ॲक्टिवली किंवा इफेक्टिवली राबवू शकतात. उद्याच्याला ज्यावेळेस माझे पंधरा नगरसेवक असतील, वीस नगरसेवक असतील, तेव्हा ही सगळी यंत्रणा त्या ठिकाणी राबवणं हे मला सोपं जाईल आणि ते एक वर्षाच्या आतच मी दाखवून देईन.
सध्याची परिस्थिती पाहिली तर बदलापुरातले जे दोन प्रमुख पक्ष आहेत, आपण लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा पाहिलं असेल, भाजपा आणि शिवसेना यांच्यातल्या स्थानिक नेत्यांमधून विस्तव सुद्धा जात नाहीत. एकमेकांवर कुरघोडी करण्याची, टीका करण्याची एकही संधी हे दोन्ही नेते सोडत नाहीत. अशा परिस्थितीत तुमची महायुतीतला एक घटक पक्ष म्हणून काय भूमिका असते?
आमची भूमिका ही सामंजस्याची आहे. दोघांमध्ये कशा पद्धतीने एक कॉर्डिनेशन करता येईल अशी भूमिका आमची लोकसभेला सुद्धा राहिली, विधानसभेला सुद्धा राहिली आणि पुढच्या निवडणुकीत सुद्धा राहील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी सकारात्मक राजकारण केलेलं आहे. असं मला तरी वाटतं की महायुतीच्या माध्यमातून लोकांना अपेक्षित जी कामं आहेत, जे सर्वसामान्य लोकांना जो त्रास आहे तो संपावा. आपापसातले वाद ह्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. There should be competition, but there should be a healthy competition. ते लोकांना वेठीस धरून आपल्या कुरघोड्या करायच्या आणि एकमेकांना शिव्याशाप द्यायचे, त्याच्यात काही अर्थ नसतो. लोकांना जे अपेक्षित आहे ते तिघांनी येऊन एकत्रित काम केलं तर लोक पुढच्या वेळेस सुद्धा कौल देतील, तर लोक डोक्यावर घेतील त्या ठिकाणी. जर आपापसातच भांडत राहिले तर लोकसुद्धा कंटाळतील आणि म्हणतील की ह्यांना घरी बसवा.
ताकद विभागली गेली तर ताकद कमी होईल असं वाटतं का?
एक ताकद विभागली जाणारच नाही त्या ठिकाणी. महायुती ही भक्कम आहे. जिथपर्यंत तिन्ही नेक नेते एकत्र आहेत, आदरणीय देवेंद्रजी असतील, दादा असतील, एकनाथजी असतील, तिथपर्यंत काही वेळेला स्थानिक पातळीवर भांड्याला भांडं घासत असतं, परंतु असं काही होणार नाही, ताकद विभागली जाणार नाही. ती तिन्ही पक्षांची ताकद आहे आणि ती संघटित ताकद बदलापूरच्या कल्याणासाठी लागली पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
तरीही राजकीय महत्वाकांक्षेसाठी जर हे दोन पक्ष वेगळे वेगळे लढले तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून तुमची भूमिका काय असेल, कुणाच्या बाजूने जाल तुम्ही?
नाही, अशी वेळ येईल असं मला वाटत नाही, परंतु राष्ट्रवादीची सुद्धा एक ताकद आहे. राष्ट्रवादीचा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला सुद्धा वाटत असतं न्याय मिळेल. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की दोन निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याने मेहनत घेतली, आता या निवडणुकीमध्ये मला सुद्धा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक नेत्याचं हे कर्तव्य आहे की आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. अशी जर वेळ आलीच तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं स्वतंत्र त्या ठिकाणी किल्ला लढवेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही स्वतंत्र निवडणूक लढू शकतं.
हाच पुढचा प्रश्न होता ॲक्च्युली माझा, की तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की राष्ट्रवादी काँग्रेसला यंदाची ही इथली सीट मिळेल किंवा इथली उमेदवारी थेट नगराध्यक्षपदाची मिळेल अशी तुमची अपेक्षा आहे, किंबहुना मिळावी अशी इच्छा आहे तुमची. आपल्याकडे एक आश्वासक चेहरा म्हणून पाहिलं जातं. यापूर्वी सुद्धा आपण निवडणूक लढवलेली आहे युवा राजच्या माध्यमातून पहिली निवडणूक. आता समजा थेट नगराध्यक्षपदाची संधी तुम्हाला मिळाली तर काय होईल, निकाल काय लागेल, इतर दोन पक्ष तुम्हाला सहकार्य करतील असं वाटतं का, आणि जर स्वतंत्र लढला तर काय निकाल लागेल, काय होईल?
नाही, नक्कीच मला असं वाटतं की दोन्ही पक्षांना या गोष्टीची जाणीव आहे की आपल्याला एक एज्युकेटेड तरुण आणि लोकांना जो आवडता असा चेहरा आहे तो देण्याची गरज आहे, असं दोन्ही पक्षांना, इतर घटक दोन्ही पक्षांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते सहकार्य करतीलच. आणि शेवटी काय असतं, जनतेमधून ज्यावेळेस एखादं नाव की आम्हाला या व्यक्तीची पसंती आहे असं एखादा ज्यावेळेस जनतेची फिलिंग, जनतेची भावना आपल्याला लक्षात येते, त्यावेळेस पक्षाचे कार्यकर्ते किंवा नेते इतर कुठला विचार करत नाहीत. ते हा विचार करतात की जनतेला हा माणूस पाहिजे, तर आपण जनतेचा मान राखला पाहिजे आणि आपल्याला हा माणूस दिला पाहिजे.
पण तशी वेळ आली तर मग प्रमुख प्रतिस्पर्धी कोणाला मानता तुम्ही, कुठल्या पक्षाला मानता?
परत आपल्याला सांगतो की तशी वेळ येईल असं मला वाटत नाही, परंतु राजकारण आहे, निवडणुकीचं राजकारण आहे. असं कोणीही प्रतिस्पर्धी आला तरी तो त्यावेळेस प्रतिस्पर्धी असतो. आपल्याला कसं जिंकायचं हेच त्या ठिकाणी, कारण शेवटी निवडणूक आहे. कोणीही जरी समोर आला, आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी कोणी प्रतिस्पर्धी आला तरी आपल्याला माहिती पाहिजे की लोकांना शेवटी अपेक्षित हे काम जर आपण केलेलं असेल तर कोणत्याही निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला भीती वाटता कामा नये. माझं शिक्का खणखणीत आहे, मी लोकांसमोर थेट जाऊन सांगू शकतो हे माझं काम आहे आणि पुढच्या काळात जर आपण मला संधी दिली तर हे माझं विजन आहे. जर तुमच्यात ट्रान्सपरन्सी असेल तर लोकांच्या समोर जाऊन कोणतीही निवडणूक लढवणं हे कठीण नाही.
लोकसभा विधानसभेनंतर आपण काहीसे तटस्थ दिसताय शहरामध्ये. आर्थिक विकास महामंडळाचं, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं पद मिळाल्यामुळे तिकडे थोडेच व्यस्त झालायत का आपण?
नाही, नक्कीच ही गोष्ट खरी आहे. काय असतं, एक नवीन ज्या वेळेस जबाबदारी मिळते आणि ती पण एका अशा महामंडळाची जबाबदारी, म्हणजे आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे की या मतदारसंघात पहिल्यांदाच एका महामंडळाचं अध्यक्षपद मिळालेलं आहे माझ्या रूपाने, आणि तेही असं महामंडळ आहे जे पहिल्यांदा स्थापन झाले. तर ज्यावेळेस एखादं जसं नवीन बाळ जन्माला येतं त्याचं भरपूर काही आपल्याला करावं लागतं, तसं एका नवीन महामंडळाची रचना करताना अनेक गोष्टी त्यात होत्या की हे कसं करायचं आणि त्या व्यवस्थित करणं गरजेचं होतं. कारण की परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे नियोजन खात्याच्या अंतर्गत येतं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे नियोजन खातं हे आदरणीय अजितदादांकडे, त्याच्यामुळे ते सगळं व्यवस्थित त्याचं सेटअप व्हावा आणि तो अजितदादांना जसा अपेक्षित आहे तशा पद्धतीने तो सेटअप व्हावा यासाठी काही काळ मला निश्चित तिथे देणं गरजेचं होतं आणि तो सेटअप मला व्यवस्थित करण्यासाठी वेळ लागला. परंतु ह्याचा अर्थ असा नाही, माझी ग्राउंड शेवटी बदलापूर ही माझी कर्मभूमी आहे, इथल्या शेवटच्या माणसाशी माझी नाळ ही जुडलेली आहे. आजही मी ज्यावेळेस आपल्याला आठवत असेल, आपणच त्यावेळेस माझी मुलाखत घेतली होती, ज्यावेळेस दोन हजार तेराला जोहान्सबर्गमध्ये गेलो होतो आणि तिथे भाषण दिलं होतं, त्यावेळेसही मी आपल्याला सांगितलं होतं की मला जोहान्सबर्गमध्ये जाण्याची संधी मिळाली ही माझ्या बदलापूरच्या आणि बेलोलीच्या लोकांमुळे, त्यांनी निवडून दिलं, त्याच्यामुळे मला तिथे आमंत्रित केलं आणि भाषण देण्याची संधी मिळाली. आजही मी तेच सांगतो की मला परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद केलं दिलं हे माझं बदलापूरमधलं काम बघून आणि त्याचं श्रेय बदलापूरच्या लोकांनाच आहे. त्याच्यामुळे कितीही झालं तरी इथे काय चाललंय, इथे लाईटचा प्रश्न काय, इथला पाण्याचा विषय काय, इथे आजही मी सांगू शकतो कुठल्या बेलोलीमधला स्ट्रीट लाईट बंद आहे आणि कुठ कुठल्या गटरावर झाकणं नाही आहे, हेच
म्हणजे ती म्हण आहे, घार उडते आकाशी. आणि
नाही, प्रत्येकाचं तसंच असतं. शेवटी ही बॉन्डिंग जी आपल्या लोकांशी आहे, ज्या लोकांमुळे आपण घडलो, कसं असतं इतरांच्या बाबतीत तरी थोडंसं या गोष्टी कमी असतात, पण मला अगदी एकविसाव्या वर्षी इथल्या लोकांनी निवडून दिलं, म्हणजे ही ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे एकविसाव्या वर्षी एखाद्या टीनेजरला तुम्ही नगरसेवक बनवून त्या सभागृहात पाठवताय, हा विश्वास माझ्यावर इथल्या लोकांनी ठेवला.
एक असा मतप्रवाह सध्या बदलापूरमध्ये आहे की आशिष दामलेंना महामंडळाचं अध्यक्षपद मिळालंय, राज्यमंत्री दर्जाचं अध्यक्षपद असतं हे, त्याच्यामुळे आता कदाचित ते महापालिकेच्या निवडणुकीत उतरणार नाहीत किंवा पुन्हा नगरसेवक होणार नाहीत किंवा नगराध्यक्षपदाला उभे राहणार नाहीत, कारण शेवटी एक वेगळ्या लेव्हलला ते गेलेले आहेत. तुमचा इंटरेस्ट कशात आहे?
नाही, मी आपल्याला मगाशीच सांगितलं की माझी नाळ ही बदलापूरच्या जनतेशी जुडलेली आहे, त्याच्यामुळे कुठलंही पद मिळालं तरी बदलापूर आणि कुठल्याही निवडणुका, म्हणजे एखादा आज देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत तरी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ते लक्ष घालणारच. त्याच पद्धतीने माझ्याकडे कोणतंही पद असलं तरी बदलापूरच्या जनतेसाठी आणि इथे योग्य उमेदवार देऊन इथल्या समस्या सोडवण्यासाठी आशिष दामले तत्परच आहे. किंबहुना माझा फोकस पुढच्या काळामध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळासारखं जे पद आहे त्याचा फायदा माझ्या बदलापूरकरांना जास्तीत जास्त कसा होईल, किंबहुना या मतदारसंघात कसा होईल, ह्याच्यासाठी असणार आहे. त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. मी प्रत्येक निवडणूक ही पर्सनल घेतो, आगामी निवडणूकसुद्धा पर्सनल घेणार, पुढच्या काळात आपल्याला रस्त्यावर उतरलेला दिसणार आणि माझे ठासून सर्व निव उमेदवार निवडून आणणार.
आपण विधानसभेला झोकून देऊन काम केलं आमदार किसन कथोरेंना निवडून आणण्यासाठी. किसन कथोरे आणि वामन म्हात्रेंचा संघर्ष सर्वश्रुत आहे. त्याच्यानंतर वामन म्हात्रेंच्या वाढदिवसाला आपली गार्डनच्या ओपनिंगला गळाभेट झाली, त्यावेळेस वामन म्हात्रेंनी उघडपणे सांगितलं की आशिष दामलेंमुळेच मी नगराध्यक्ष झालो. आपले दोन्ही नेत्यांशी चांगले संबंध आहेत, पण या सगळ्यामध्ये आपली एक बार्गेनिंग पॉवर वाढते असं वाटतं आपल्याला? जागा असतील भविष्यातल्या निवडणुकीत किंवा
नाही, कोणाच्या वाढदिवसाला जाणं ही शेवटी आपल्या इथे मी तुम्हाला सांगितलं मगाशी आपल्या प्रश्नामध्ये मी उत्तर दिलं, हा,
वाढदिवसाला जाण्याबद्दल बोलत नाही, ते म्हणाले की तुमच्यामुळे मी नगराध्यक्ष झालो.
ही खरी गोष्ट आहे ना.
म्हणजे बदलापूरला माहिती आहे की माझ्याचमुळे ते नगराध्यक्ष झालेत, त्याच्यामुळे त्यात काही वेगळं नाही. पण आपला जो प्रश्न आहे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो की या दो दोन्ही पक्षांमध्ये समन्वयकाची भूमिका घेणं हे आमचं काम आहे, हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. त्याच्यामुळे दोन्हीकडे जर संबंध ठेवले नाही त्या दोघांचा समन्वय कसा होईल? त्याच्यामुळे एक मुख्य समन्वयक म्हणून ह्यांच्यामध्ये काम, त्याच्यात बार्गेनिंग पॉवर वगैरे हा विषय नाहीच, काहीच नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की कोणाच्या वाढदिवसाला जाणं, मी त्यांच्याही वाढदिवसाला जातो, ह्यांच्याही वाढदिवसाला, ते माझ्या वाढदिवसाला येतात. हेच तर राष्ट्रवादीचं कल्चर आहे, हेच तर आमची शिकवण आहे, हेच तर आदरणीय अजितदादांनी आम्हाला शिकवलेलं आहे.
आतापर्यंत एक असं एक पाहायला मिळत होतं, गुप्त समझोता असेल किंवा एक समीकरण ठरलेलं असेल बदलापूरचं की विधानसभा भाजपाची आणि नगरपालिका शिवसेनेची. आता आपण तिसरा घटक पक्ष म्हणून यात ॲड झालेले आहात. आता आपली काय भूमिका असेल, काय होईल असं आपल्याला वाटतं आणि हे यंदाही कायम राहील असं आपल्याला वाटतं का? असं काही आहे का मुळात आता यंदा असं पाहायला मिळेल का?
परिवर्तन ही काळाची गरज आहे. कुठलीच गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, गोष्टी बदलत असतात. त्याच्यामुळे असं जर आप कोणी विचार केला असेल की खासदारकीला हाच, आमदारकीला हाच आणि नगरपालिकेला हाच, तर ते लोकांना सुद्धा आवडत नसतं. लोकांना वेगळेपण हवं, लोकांना जर चांगलं ऑप्शन मिळालं तर लोक ते स्वीकारतात. त्याच्यामुळे कोणीही, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, एखाद्या नेत्याने ठरवून की नगरपालिकेला हा आणि आमदारकीला हा, लोक ॲक्सेप्ट नाही करणार. जर लोकांनी मनात ठरवलंय की आम्हाला हा हवाय, तुम्ही ठरवा ए पाहिजे, दुसऱ्यांनी ठरवू दे बी पाहिजे, लोकांनी ठरवलंय सी पाहिजे, तर तुम्ही दोघं काहीच करू शकत नाही. It is people who has to decide. आणि त्यांनी जर ठरवलंय की आम्हाला आशिष दामलेला त्या ठिकाणी यावेळेस संधी द्यायची आहे, तर हे दोघं नेते काहीच करू शकत नाहीत.
आशिष दामलेंचं काय विजन असणार आहे? जर नगराध्यक्ष झाला तर बदलापूर समोर अनेक समस्या सध्या आहेत. पुराची समस्या असेल, रेल्वेचा महत्त्वाचा प्रश्न असेल, रेल्वेला वाढती गर्दी असेल, काही मेट्रो येते आता, पण ती जेव्हा सुरू होईल त्यावेळेस काहीसा भार गर्दीचा कमी होईल. सध्या जर आपण परिस्थिती पाहिली तर भयानक आहे रेल्वेची. इतर अनेक समस्या आहेत बदलापूरमध्ये. तुमचं काय विजन असेल?
समस्यांचं बोलायला गेलं तर मला वाटतं एक तास सुद्धा कमी पडेल, पण जर स्पष्ट बोलायचं झालं एका वाक्यात तर ट्रान्सपरन्सी. एखादा माणूस ज्या वेळेस पारदर्शक काम करतो त्यावेळेस कुठल्याही समस्या सोडवण्यामध्ये जास्त वेळ लागत नाही, असं माझं मत आहे. You have to deliver. लोकांना जे अपेक्षित आहे ते काम करण्यासाठी तुम्ही प्रामाणिक जर काम केलं तर हे सगळे प्रश्न लवकरात लवकर सुटू शकतात. माझा हेतू हाच आहे की लोकांना अपेक्षित असं प्रामाणिक आणि पारदर्शक काम जर केलं तर ह्या ज्या काही पंधरा वीस समस्या ज्या प्रमुख आहेत त्या समस्या सोडवायला बदलापूरमध्ये वेळ लागणार नाही, असं माझं मत आहे.
धन्यवाद सर आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आणि बदलापूरचे माजी उपनगराध्यक्ष तसंच परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले, ज्यांनी बदलापूर नगरपालिकेची आगामी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची इच्छा तर व्यक्त केलेलीच आहे, सोबतच जे समीकरण आतापर्यंत बदलापूरकर पाहत आलेत की विधानसभा एकाची आणि नगरपालिका दुसऱ्याची, त्याच्यामध्ये यंदा लोक तिसऱ्या व्यक्तीला सुद्धा संधी देतील, तिसऱ्या ऑप्शनचा सुद्धा विचार करतील असा विश्वास त्यांना वाटतोय.